आज आपण इथे पाहणार आहोत शिल्लक कणकेपासून पराठा. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, त्याचसोबत अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा बडीशेप आणि त्याचसोबत पाव चमचा किंवा अगदी चवीनुसार आपण इथे मीठ मिक्स करून घेतलेले आहे. सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने आपण एकत्रित करून घेतलेले आहे. इथे माझी ही शिल्लक कणिक आहे, तुम्ही तर पाहत असाल. मस्तपैकी आपण याचा पराठा करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पोळी करण्यासाठी गोळा घेतो तेवढा आपण इथं गोळा घ्यायचा आहे आणि हा पोळी पाटावर ठेवून मस्त अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहत असाल ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने याची आपण पोळी लाटून घेणार आहोत. मी ज्या पद्धतीने दाखवलं आहे त्या पद्धतीने. आणि या पोळीवरती आपण आता एक चमचा तेल ॲड करून घेणार आहोत आणि तेल सर्व पोळीला आपण स्प्रेड करून घेणार आहोत. तुम्ही तर पाहत असाल ज्या पद्धतीने मी दाखवले आहे त्या पद्धतीने आपण इथे तेल सर्वत्र स्प्रेड करून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने तेलावरती सर्व मसाला आपण ॲड करून घ्यायचा आहे आणि मसाला सर्व आपण स्प्रेड करून घेणार आहोत. सोबत ज्या पद्धतीने मी दाखवलं आहे त्या पद्धतीने आपण इथे फोल्ड करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण हा पराठा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने घडीवरती घडी, घडीवरती घडी या पद्धतीने हे फोल्ड करून याचा एक राऊंड शेप बनवून घ्यायचा आहे. आणि नंतर राऊंड शेप बनवून घेतल्यानंतर आपण याला लाटून घ्यायचा आहे. हा गोळा आता आपण पिठावरती लाटून घेणार आहोत. खूप सारे लेयर्सवाला जो पराठा आहे आपला तो इथं बनणार आहे. आणि वरून या गोळ्यावरती मी काळे तीळ स्प्रेड करून घेतलेले आहेत. पिठाचा थोडा थोडा वापर करून आता आपण हे सर्व लाटून घेऊयात आणि याचा छान असा पराठा बनवून घेऊयात. मी ज्या पद्धतीने दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे. कोथिंबीरसुद्धा मी इथं स्प्रेड करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.
अशा पद्धतीने आपण काळे तीळ आणि कोथिंबीर वरून ॲड करून घेतलेली आहे. कोथिंबीरच्या ठिकाणी मेथीची भाजी किंवा पालकाची भाजी असली तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने खायला झटपट असा बनणारा हा मसाला पराठा आहे. अगदीच भाजी काही नसेल किंवा काही झटपट खायचे असेल तर शिल्लक कणकेपासून तयार होणारा हा ब्रेकफास्ट किंवा लंच टाईम, डिनर टाईमला सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बनवलेला पराठा आपण तव्यावरती ॲड करून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूनी आपण छान तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. मी ज्या पद्धतीने दाखवलेले आहे त्या पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. अशा पद्धतीने गॅसच्या मीडियम टू हाय फ्लेमवरती हा पराठा आपण भाजून घ्यायचा आहे. पराठा आपला शेकून तयार झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण दुसरा पराठा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत असाल छान अशी याला लेयर पडलेली आहे. अशाच पद्धतीने खायला तयार झालेला आहे दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत मसाला पराठा.